सर्व जातीय सामूहिक विवाह सोहळा भंडारा दिनांक 18 एप्रिल 2025 रोज शुक्रवारला सकाळी 11 वाजता. विवाहस्थळ लालबहादूर शास्त्री शाळा, शास्त्री चौक, भंडारा. आयोजक बावणे कुणबी समाज सेवा मंडळ, भंडारा. विवाह म्हणजे एक बंधन, एक कर्तव्य, एक नातं, एक जाणीव, एका नव्याने जोडणारी रेशीमगाठ, एक स्वप्न दोन जीवांची, एक हुरहुर दोन मनांची, एक चाहुल सात पावलांची. खरंच हा उत्सव तरल भावनांचा. तरल भावना जपण्यासाठी बावणे कुणबी समाज सेवा मंडळाने सर्व जातीय सामूहिक विवाह सोहळा आयोजित केला आहे. या विवाह सोहळ्यात 16 वरवधू विवाह बंधनात दिनांक 18 एप्रिल 2025 सकाळी 11 वाजता लालबहादूर शास्त्री शाळा, शास्त्री चौक, भंडारा या विवाह सोहळ्यात विवाहबद्ध होणार आहे. हा विवाह सोहळा मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न होणार आहे. या विवाह सोहळ्याला राजकीय सामाजिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहणार आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे खासदार प्रशांत भाऊ पडोळे, विवाह सोहळ्याचे उद्घाटक राज्यसभेचे खासदार माननीय प्रफुलभाई पटेल, विशेष अतिथी साकोली विधानसभा क्षेत्राचे आमदार नानाभाऊ पटोले, स्वागताध्यक्ष म्हणून जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय सुनील भाऊ फुंडे उपस्थित राहणार आहेत. तर या विवाह सोहळ्याला प्रमुख अतिथी म्हणून भंडारा विधानसभा क्षेत्राचे आमदार नरेंद्र भोंडेकर, विधान परिषद सदस्य माननीय परिणय फुके, तुमसर क्षेत्राचे आमदार माननीय Rajubhau Karemore, urban cooperative bank limited भंडाराचे अध्यक्ष नानाभाऊ पंचबुधे, कृषी उत्पन्न बाजार समिती तुमसरचे सभापती भाऊराव तुमसरे, दुग्ध उत्पादक संघ मंडळाचे अध्यक्ष रामलाल चौधरी, समाजभूषण माननीय श्री शालिग्राम कुकडे, जिल्हाधिकारी माननीय संदीप कोलते, पोलीस अधीक्षक नरुल हसन, मुख्य कार्यकारी अधिकारी नगर परिषद भंडाराचे माननीय करणकुमार चव्हाण, महिला व बाल विकास अधिकारी भंडारा संजय जोल्ले, समाज कल्याण अधिकारी संघमित्रा कोल्हे उपस्थित राहणार आहेत. काही मान्यवर देखील या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. यामध्ये प्रामुख्याने माजी खासदार सुनील भाऊ मेंढे, माजी खासदार मधुकर कुकडे, माजी आमदार चरणभाऊ वाघमारे, माजी आमदार सेवकभाऊ वाघाये, जिल्हा परिषद अध्यक्ष कविता उईके, जिल्हा परिषद उपाध्यक्ष श्री एकनाथ फेंडर, सभापती नरेश ईश्वरकर, जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष सदाशिव वलथरे, जिल्हा परिषद सदस्य विनोद बांते, देवा इल्मे, महात्मा ज्योतिबा फुले मार्केट मंडळाचे अध्यक्ष महेंद्र मेंढे, संचालक नरेंद्र बुर्डे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा विवाह सोहळा संपन्न होणार आहे.
या विवाह सोहळ्याच्या कार्यक्रमाची रूपरेषा पुढीलप्रमाणे आहे. सकाळी 8 वाजता संत तुकाराम सभागृह येथून नवरदेवांचं विवाह मंडपाकडे प्रस्थान होणार आहे. सकाळी 9 वाजता लाल बहादूर शास्त्री विद्यालयाच्या प्रवेशद्वारावर या सर्व नवरदेवांचं बावणे कुणबी समाज सेवा मंडळाच्या वतीनं स्वागत होणार आहे. सकाळी 9 वाजून 15 मिनिटांनी वरवधू विचारपीठावर विवाहस्थळामध्ये एकत्र येऊन स्थानापन्न होणार आहेत. सकाळी 9:45 वाजता दीप प्रज्वलन व महापुरुषांच्या प्रतिमेंना माल्यार्पण होणार आहे. सकाळी 9 वाजून 55 मिनिटांनी समाज मेळाव्यातील सर्व मान्यवरांचे शब्दसुमनाने स्वागत होणार आहे. सकाळी 10 वाजता मंचावरील अध्यक्ष मंडळ, प्रमुख अतिथी, मान्यवरांचं पुष्पगुच्छ देऊन व शाल श्रीफळ देऊन सत्कार होणार आहे. सकाळी 10 वाजता कार्यक्रमाचं प्रास्ताविक विशद केलं जाणार आहे. सकाळी 10:25ला अतिथींचे मार्गदर्शन व 11 वाजता सामूहिक विवाह सोहळ्याच्या मंगलाष्टकाला सुरुवात होणार आहे. सकाळी 11 वाजून 15 मिनिटांनी सुलग्नाला सुरुवात होणार आहे. तर सकाळी 11 ते 2 भोजन, तर 12 ते 12:30ला हवन, सप्तपदी वगैरे इतर विधी होणार आहे. दुपारी 2:30 ते 3:30 वाजता वरवधू पालकांचं स्वागत आणि 3 ते 4 समारोप दिवा आभार कार्यक्रम होणार आहे. तर या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचं आवाहन मुख्य संयोजक डॉक्टर बाळकृष्ण सार्वे, सहसंयोजक अनिल गायधणे, विवेक पडोळे, रुपेश टांगले, बावणे कुणबी समाजसेवा मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय सदानंद इलमे, समन्वयक वामनराव गोंधोडे, सचिव प्रभू मणे यांनी केले आहे. तर लालबहादूर शास्त्री शाळेमध्ये होणाऱ्या या विवाह सोहळ्याला आपण सर्वजण मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन करण्यात येत आहे. हेच निमंत्रण आणि आमंत्रण समजून सर्व मान्यवरांनी आणि सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये ज्यांचे वरवधू आणि त्यांचे नातेवाईक या सर्वांनी उपस्थित राहावं असं कळविलं आहे.